कुचन नगर भागात गेल्या काही दिवसांपासून नळाला ड्रेनेज लाईनमधील गढूळ आणि काळसर पाणी येत असल्याने नागरिकांमधून संताप व्यक्त करण्यात येत होता. याबाबत येथील नागरिकांनी पालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांची भेट घेऊन गाऱ्हाणं मांडलं. इकडे पालिका आयुक्तांनी अतिरिक्त आयुक्त आणि उपायुक्तांच्या खात्यात फेरबदल केला. पहिल्या दिवशी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी पाणी प्रश्नावर वॉर रूम तयार केला आणि संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी नियोजनबद्ध आराखडा करण्याच्या सूचना केल्या. दरम्यान गुरुवारी सकाळी विभागीय अधिकारी क्रमांक 8चे अधिकारी महेश क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली आणि पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या मार्गदर्शनाखाली कुचन नगर येथील गढूळ पाणी पुरवठा प्रश्नाबाबत मुंबईवरून आलेल्या अत्याधुनिक मशीनचा वापर करण्याचा पहिला प्रयोग करण्याचा निर्णय घेण्यात आला. या मशीनच्या सहाय्याने पाईपमधील नळजोड कनेक्शन, त्याचबरोबर पाईपमध्ये नेमकं काय काय आहे हे शोधता येतं. बोगस नळ कनेक्शनसह किती इंचीची पाणी पाईप जोडणी घेतली याचाही शोध घेता येणार आहे. त्यामुळे पाणी नेमकं कुठं मुरतंय हे शोधता येणार आहे. पाईपमधील दोष नेमका कुठे आहे हे शोधता येत असल्याने जागोजागी खड्डे घेण्याची गरज यापुढे भासणार नाही. मुंबईच्या अकिरा कंपनीच्या पथकाकडून कुचनगर येथे डेमो देण्यात आला. यामध्ये मुंबईतील कंपनीचे अँजेला रॉबी यांनी या ठिकाणी मशीनद्वारे पाण्याच्या पाईपलाईनला कट करून त्यामध्ये कॅमेरा सोडण्यात आल्यानंतर पाईपमध्ये नेमकं काय काय आहे हे मॉनिटरवरून कळतं. त्यामुळे शोधकार्य आणि अचूक निदान होऊ शकतं असं सांगितलं. यावेळी पाईपमध्ये कॅमेऱ्याद्वारे शोधत असताना पाईपमध्ये मोठा दगड दिसून आला, तर आणखी पुढे गेल्यावर या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचा कचरा, प्लास्टिक आदी साहित्य दिसून आले. दरम्यान या मशीनच्या सहाय्याने शोध लवकर लागेल, त्याचबरोबर कॅमेऱ्यामार्फत नळाच्या पाईपलाईनमध्ये काय काय आहे हे कळेल. जसे माणसाच्या एक्सरे काढल्यानंतर रुग्णाचं योग्य निदान होतं, तसं नळाच्या पाईपलाईनचा एक्सरे काढल्यासारखं होईल. त्यामुळे नेमका दोष कुठे आहे ते शोधून काढत आहे, असे विभागीय अधिकारी क्रमांक 8चे महेश क्षीरसागर म्हणाले. दरम्यान या ठिकाणी आलेले मुंबईचे अरिजा कंपनीचे अँजेला रॉबी यांना विचारले असता त्यांनी सोलापुरात प्रथमच प्रात्यक्षिक आम्ही करत आहोत. पालिकेच्या आयुक्तांना आणि संबंधितांना याचा आम्ही प्रात्यक्षिक दाखवून पुढे भविष्यासाठी हे मशीन पालिकेला कसे उपयुक्त आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करू, असे ते म्हणाले. दरम्यान सोलापूर शहरात पाणी पाईपलाईन पुरवठा करणारे ठेकेदार अतुल सोनी यांनीही आमच्यासाठीही हे उपयुक्त आहे. सोलापुरात जवळपास 1600 किलोमीटर अंतर पाण्याचे पाईपलाईन टाकण्यात आले आहेत. अंतर्गत पाईपलाईनमध्ये नेमके काय आहे हे शोधता येत नाही, पण या मशीनमुळे हे काम सोपं होईल. त्यामुळे आमच्या कंपनीमार्फत आम्ही यांना डेमो करून देऊ आणि योग्य वाटल्यास मशीन सोलापूरकरांसाठी घेण्याचा प्रयत्न करू, असे आश्वासन दिले. याबाबत येथील प्रभागातील सामाजिक कार्यकर्ते आनंद बिरू यांनी या नवीन मशीनमुळे येथील प्रश्न लवकर सुटण्यास मदत होईल, असे ते म्हणाले.
सोलापूर महानगरपालिकेच्या या नव्याने प्रात्यक्षिक झालेल्या मशीनचा उपयोग सोलापूरकरांना नक्कीच होईल असा विश्वास अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना वाटतो. दरम्यान जिथून कुचननगर भागाला पाणी पुरवठा होत आहे हे शोध घेण्यास पालिकेचे अधिकारी कर्मचारी सकाळपासूनच नोबेल हॉस्पिटलच्या पाठीमागे खड्डा खोदून त्यातून शोध घेण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. या कामाला त्यांना यश मिळो अशी नागरिकांनी इच्छा व्यक्त केली आहे.
नमस्कार, मी आनंद बिरू बोलतो. माझ्या प्रभाग नंबर 9मध्ये कुचननगर या परिसरात काही दिवसापासून घाण पाणी नागरिकांना येत होता, तर त्यासाठी मी पाठपुरावा करत होतो. झोन क्रमांक 8 आणि वरिष्ठ चौबे साहेबापर्यंत मी तक्रार करत होतो. तर या ठिकाणी मुंबईवरनं एक विशिष्ट पथक आलेलं आहे की पाणी कुठं कुठं म्हणजे घाण पाणी येतं आहे किंवा काय कुठं प्रॉब्लेम काय, त्या शोधासाठी या ठिकाणी आता टीम आलेलं आहे. त्याचं काम चालू आहे कुचननगर नोबल हॉस्पिटलच्या मागं. तर त्यामुळे ते आढळलं कुठं प्रॉब्लेम आहे ते आता त्यांना दिसलं ते, त्यासाठी ते काम करतायत ते. त्यासाठी लवकरात लवकर कमी खर्चामध्ये किंवा कमी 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 वेळेमध्ये हे काम होऊ लागलेलं आहे आणि नागरिकांच्या याच्यामुळे नागरिकांचं चांगलं सोय होऊन जाईल, घाण पाण्याचा विषय मिटून जाईल असा अंदाज आहे.